गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार, मी सौ अश्विनी प्रकाश पगार. बाप्पा माझा लाडका देखावा या स्पर्धेसाठी मी सहभाग घेतला आहे आणि त्यासाठी मी माझ्या घरामध्ये गणरायासाठी पारंपरिक देखावा इथे सादर केलेला आहे. पारंपरिक देखावामध्ये आपण बघू शकताय की श्री शिवजी आणि माता पार्वती यांचे सुपुत्र म्हणजे श्री गणेशजी. गणेशजींनी आपल्या आईवडिलांच्या आज्ञेचे पालन केले आणि त्यामुळे त्यांना पूजेमध्ये अग्रस्थान मिळाले. ही एक परंपरा आहे. आणि दुसरी परंपरा जर म्हटलं तर इसवी सन 1893मध्ये लोकमान्य टिळकांनी महाराष्ट्रामध्ये एकता राहावी, कुठल्याही प्रकारचे दंगे होऊ नये यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्यासाठी ठराव मंजूर केला आणि तेव्हापासून आपल्या प्रत्येक हिंदूंच्या घरामध्ये आपण उत्साहाने गणेशोत्सव साजरा करतो. तसेच सार्वजनिक गणेशोत्सव देखील आपण अतिशय आनंदाने साजरा करत असतो. RK digital system आणि बसवंत प्रतिष्ठान पिंपळगाव संयुक्त विद्यमाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले, त्यामुळे मला यात सहभाग घेतला, त्यांचे मी खूप खूप आभार मानते. RK digital system ही अत्यंत विश्वसनीय संस्था आहे. धन्यवाद.